ठीक आहे, चालू. तर आज दिनांक 23 जुलै 2025 आमच्या मालेवाडा शाळेजवळ अंगणवाडी आहे लागूनच, त्या अंगणवाडीच्या गोदामामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचं सामान राहते त्या सामानामध्ये, सामानाच्या त्या पोत्यामध्ये ही बघा एवढी मोठी धामण लपलेली होती. सगळे घाबरून पडून गेले. याला मारण्याच्या तयारीत होते. साप म्हणला की मारतातच, कातलवाड्यामध्ये साप म्हणला की ते बत्ती. <laughs> पण हा बिनविषारी आहे, धामण जातीचा साप आहे बघा. याची ओळख म्हणजे हा काळा असतो, नागासारखा दिसते पण, हो ना? प्रथमदर्शी नागासारखा दिसतो, पण नाग नाही आहे, धामण आहे. जवळपास 6 फूट असेल ना?
6 फूट आहे.
हो, माझ्यापेक्षा उंच आहे. 6 फूट आहे, जवळपास 6 फूट. हे बघा.
6 फूट आहे.
6 फुटाची धामण, माझ्यापेक्षा बहुत उंच आहे. म्हणजे मी 6 फुटाची, माझी 5'3 आहे, तर 6 फुटाची जवळपास 6 फुटाची वर असेल कदाचित थोडीशी.
6 फूट आहे.
तर पकडली, तिला वाचवलं. आता आमचे अध्यक्ष महोदय आले ते महाराष्ट्रासाठी काडी घेऊन, दासगाई साहेब, परंतु वाचवलं आणि हिला आता सोडून देऊ आपण.
पाण्यात येते येतं येतं सोडा, येतं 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 सोडा.
इकडे येतो सोडून.
येतं सोडा ना, ती पाण्यात जाते ना.
जाईलच ना, सोडून जाईल.
गेली म्हणजे जीव वाचला तिचा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, प्रत्येक साप काही हा विषारी नसतो. धामण, धोंडे, वाशा, बरेच सापाचे बिनविषारी आहेत, परंतु आपण गैरसमजामुळे धरतो आणि त्याला मारतो. पण हा तसा आपला शेतकऱ्याचा मित्र आहे. खूप उंदीर खातो, खूपच उंदीर खातो, म्हणून याला घरी पाडणे परवडते. असो, याचा बिचाराचा जीव वाचला. ओके.
धन्यवाद.
आणि आमच्या सोबत आहेत अवचट सर, माझ्यासोबत आले. त्यांनी गाडीवर आम्ही इकडे आलो. ते आमची शाळा तिकडे दूर दिसते शाळा, हे बघा, ही शाळा आमची कातलवाडी शाळा. अवचट सर आणि मी इकडे गाडीनं आलो या पुलियावर आणि दोघांनी मिळून त्या सापाला रेस्क्यू केला, सोडून दिला मोकळा. ओके.